Maharashtra सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता ई केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. याबाबतचा एक व्हिडिओ याआधीच आपण टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर अपलोड सुद्धा केलेला आहे, तो तुम्ही पाहिला असेलच. पण आता यामध्ये आपण एक नवीन माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांना दर महिन्याला मिळणारी पंधराशे रुपयांची मदत सुरू ठेवण्यासाठी पुढील दोन महिन्यात ई केवायसी करणं बंधनकारक आहे. हा एक महत्त्वाचा टप्पा असला तरी अनेक बनावट वेबसाईटमुळे फसवणुकीचा धोका आता वाढताना दिसून येतोय. तर तो फसवणुकीचा धोका नेमका काय आहे आणि त्यातून कसं वाचायचं तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. बनावट वेबसाईटपासून सावध राहा. गुगलवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्च केली तर काही बनावट वेबसाईट समोर येत आहेत. H U B C O M U T dot in अशा काही संशयास्पद वेबसाईटवर ई केवायसीची प्रक्रिया सुरू आहे. जर तुम्ही चुकून या बनावट वेबसाईटवर तुमची माहिती दिली तर तुमच्या बँक खात्याची माहिती चुकीच्या व्यक्तींच्या हातात जाऊ शकते. त्यामुळे तुमच्या बँक खात्यातील पैसे चोरीला जाण्याचा गंभीर धोका सुद्धा निर्माण झालाय. फसवणुकीपासून वाचण्यासाठी काय कराल तर ई केवायसी फक्त सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरच करणं गरजेचं आहे. यासाठी सरकारने Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in ही अधिकृत वेबसाईट जाहीर केली आहे. तर ई केवायसीची प्रक्रिया काय आहे की Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही जा. त्यानंतर ही वेबसाईट जेव्हा ओपन कराल त्यावर ई केवायसी ऑप्शनवर क्लिक करणं गरजेचं आहे. यामध्ये तुमचं नाव, पत्ता, रेशन कार्डचा नंबर, उत्पन्नाची माहिती आणि आधार नंबर या सर्व माहिती जी आहे याबद्दलची तुम्ही तिथे भरणं गरजेचं आहे. त्यानंतर तिथे आवश्यक कागदपत्र अपलोड सुद्धा करावे लागणार आहेत आणि ही सर्व माहिती जेव्हा तुम्ही सबमिट कराल त्यानंतर तिथे कन्फर्मेशनचा एक ऑप्शन येईल आणि कन्फर्मेशनचा ऑप्शन आला की त्यानंतर ही तुमची प्रक्रिया आहे ती पूर्ण होणार आहे. ई केवायसी ही एक डिजिटल प्रक्रिया आहे ज्यामध्ये तुमच्या ओळखीची आणि कागदपत्रांची पडताळणी केली जाते. सरकारने ही प्रक्रिया अनिवार्य केली आहे कारण यापूर्वी अनेक बनावट लाभार्थी योजनेचा गैरफायदा घेत होते. आता प्रत्येक महिलेला दरवर्षी ई केवायसी करावी लागेल जेणेकरून योजनेचा पैसा फक्त गरजू महिलांपर्यंत पोहोचेल. तुमच्या एका चुकीमुळे मोठी आर्थिक फसवणूक होऊ शकते. त्यामुळे ई केवायसी करताना केवळ अधिकृत वेबसाईटचा वापर करणं गरजेचं ठरणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही नेहमीच चर्चेची ठरलेली आहे. आधी नावावरून श्रेयवादाची लढाई, त्यानंतर मग लाभ घेण्यावरून सुद्धा चर्चा झाली. पण आता या, या जी योजना आहे यामध्ये अधिक सुसंगतपणा यावा यासाठी सरकारने ही आता ई केवायसीची प्रक्रिया राबवली आहे आणि जी प्रत्येक महिलेला करणं गरजेचं आहे. कारण आपण पाहिलं याआधी सुद्धा काही अपात्र महिला होत्या, त्या सुद्धा या योजनेचा लाभ घेत होत्या. काही पुरुष सुद्धा होते, त्यांनी सुद्धा हे फॉर्म भरले होते आणि त्यामुळे ज्या महिला खरंच गरजू आहेत, ज्यांना खरंच आर्थिक गरज आहे, त्यांच्यापर्यंत या योजनेचे पैसे जात नव्हते, त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता आणि त्यासाठीच खरंच गरजू महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा म्हणून सरकारने ही ई केवायसीची प्रक्रिया सुरू केली आहे. पण ही अशी असली तरी सुद्धा त्यातून सुद्धा काही फसवणुकीच्या घटना समोर येत आहेत. त्यामुळे अधिकृत वेबसाईटवरूनच ई केवायसी करा आणि योजनेचा लाभ घ्या असे आवाहन सुद्धा आता करण्यात येत आहे. तर या योजनेबाबत जेव्हा तुम्ही ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करता त्यामध्ये तुम्हाला कोणती अडचण येते का किंवा तुम्हाला सुद्धा असं कोणत्या फसवणुकीला सामोरे जावं लागलंय का, याबद्दलची तुमची मतं जी आहे, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भातील त्या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याबाबतचे उत्तर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.